वाजता tea time news मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी, कारण आशिया कपमधल्या भारत आणि पाकिस्तानच्या क्रिकेट मॅचवरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं या मॅचला कडाडून विरोध केलाय. amit शहांच्या मुलाच्या फायद्यासाठी पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळता का, असा हल्लाबोल सुद्धा उद्धव ठाकरेंनी केला.
देशापेक्षा तुम्हाला त्या amit शहाचा पोरगा त्या तिथला अध्यक्ष क्रिकेटचा म्हणून क्रिकेट सुद्धा तुम्ही खेळताय त्या jayshसाठी. कोण आहे jaysh? त्या तिकडे जो धारातीर्थी पडला आपला सैनिक किंवा ते जे काय आपले नागरिक मारले गेले त्यांच्यापेक्षा हा मोठा आहे, त्याच्यापेक्षा क्रिकेट मोठा आहे. मग आपल्याला शिकवतात नाही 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 खेळ आणि राजकारण, मग खून आणि पाणी एकत्र करतात, मग खून आणि क्रिकेट कैसा बह सकता है साथ में? पहलगाम मधली घटना घडली, त्याच्यानंतर आपले संरक्षण मंत्री म्हणाले operation sindoor अब तक रुका नहीं है, वो चालू ही रहेगा. मग आपले पंतप्रधान म्हणाले की खून और पानी एक साथ बह नहीं सकता. आनंदाची गोष्ट आहे, मेरे रगो रगो में खून नहीं सिंदूर, गरम सिंदूर बह रहा है. मग त्या गरम सिंदूरचं काय आता कोल्ड्रिंक झालं? थम्सअप, कोका कोला, चला चाय, चाय गरम गेला आता, थंडा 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 लो लिंबू सरबत गेला कुठे तो गरम सिंदूर?